Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर इथे दिवसाढवळ्या घरफोडी करून अज्ञात भामट्यानं घरामधील अडीच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाल्याची घटना एकोणतीस एप्रिल रोजी घडली आहे. या घटनेमुळे बारागाव नांदूर परिसरात खळबळ उडाली आहे. सोपान विश्वनाथ गाडे यांची पत्नी, मुलगा आणि सून हे सर्वजण एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान शेती कामासाठी घराला कडी लावून शेतामध्ये गेले होते. सोपान गाडे हे सातच्या दरम्यान घरी आले तेव्हा त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी घरामध्ये जाऊन पाहणी केली असता घरात चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या दरम्यान अज्ञात भामट्यानं सोपान गाडे यांच्या घरामध्ये घुसून चावीच्या साहाय्यानं कपाट उघडलं आणि कपाटाच्या लॉकरमधील सोन्याचा सर, बाळ्या, नथ, मणिमंगळसूत्र, अंगठ्या, ओमचं पान असे दोन तोळे सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. सोपान गाडे यांनी दागिन्यांचा घरामध्ये आणि परिसरात शोध घेतला, मात्र ते सापडले नाहीयेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. दरम्यान कोणीतरी अज्ञात भामट्यानं घरामधील दागिने चोरल्याची खात्री झाल्यानंतर सोपान विश्वनाथ गाडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपीच्या विरुद्ध या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही घरफोडी परिसरातील किंवा जवळच्याच व्यक्तीनं केली असावी असा संशय सोपान गाडे यांनी व्यक्त केला आहे आणि आणि यामधील आरोपीचा तात्काळ शोध लावावा अशी मागणी केली आहे. मात्र दिवसाढवळ्या झालेल्या या घरफोडीच्या घटनेनं बारागाव नांदूर परिसरात नागरिकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.